Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. Bhagya dile tu mala channel या भागात आपण पाहणार आहोत, राजवर्धन आता डिलिव्हरी बॉयचं काम करणार असतो. तो एका ठिकाणी उभा असतो, त्याला उशीर झालेला असतो. तेव्हा ड्रायव्हर म्हणतो, अरे तुला कुठे यायला सांगितलेलं आणि तू कधी आलायस? त्यावेळेस राजवर्धन म्हणतो, सॉरी सॉरी सॉरी. ड्रायव्हर म्हणतो, ठीक आहे चल आता बस. त्यावेळेस राजवर्धन गाडीचा दरवाजा उघडून बसण्याचा प्रयत्न करतो. ड्रायव्हर त्याला ओरडतो, अरे डिलिव्हरी बॉय नेहमी पाठी असतात, चल पाठी जाऊन बस. आणि असं बोलल्यानंतर राजवर्धन बिचारा गप्प बसून नाराज मनाने पाठीमागे जाऊन टेम्पोमध्ये बसतो. टेम्पोमध्ये चालू झाल्यावर तो पटकन असा गोंधळून जातो आणि आपल्या टेम्पोला घट्ट पकडून तो उभा राहण्याचा प्रयत्न करतो. राजवर्धन बघत असतो, रस्त्याच्या बाजूने त्याला एक मोटरसायकल येताना दिसते आणि त्या मोटरसायकलवर असतात बच्चू मामा. राजवर्धन बघता क्षणी घाबरतो. बच्चू मामाला कळलं, बच्चू मामाने आपल्याला बघितलं तर नाही ना? हे सगळे प्रश्न राजवर्धनच्या मनात घोळत असतात. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये बच्चू मामा राजवर्धनला बघेल का, की राजवर्धन ही कसली कामं करतोय. Till then enjoy my channel, bye, take care.